चला तर या मग खत फेकायला. तर मित्रांनो फायनली माझा आता खत टाकून झालेला आहे, युरिया पण टाकला तुरीला. आणि मला बरेच म्हणजे वावरामध्ये करोड कसल्याची भाजी दिसली आहे, तर आता ती मी काढणार. तर या, या धुऱ्याने भरपूर दिसली आहे, तर मी कशी असते ते पण तुम्हाला दाखवणार. आणि खायला एवढी भन्नाट असते आणि त्याचं औषधी गुणधर्म हे सर्वात जास्त आहेत म्हणते, अशी माझी आई सांगत होती. आम्ही लहानपणी खाल्लेली आहे पण यावरच मला भरपूर दिसली, पहिले काही दिसली नाही, पण आता हे बघा हे बघा हे बघा ही आहे ती भाजी. तर याला मी आता काढून घेते. ही पण खायला भन्नाट लागते म्हणते आणि याच्यामध्ये औषधी गुणधर्म जास्त आहेत म्हणते, म्हणजे ज्याला दमा असला, शुगर आणि हे कॅन्सर याच्यासाठी चांगली आहे म्हणते. तर पोटाच्या कोणतेही विकार असतील त्याच्यासाठी अत्यंत उपयोगी करोड कसल्याची भाजी आहे म्हणते. तुमच्या इकडं काय म्हणतात काय माहिती, माझ्याकडे त्याला करोड कसला असे म्हणतात. मित्रांनो यांना आता घरी जावं लागते. आता मी भाजी जमा करते आणि भाजी जमा केल्यावर सरळ तुम्हाला दाखवणार. तर ही किडनी स्टोनसाठी अत्यंत उपयोगी आहे म्हणते भाजी. तर कुणाला असेल तर हे भाजी आणा आणि खा, आणि चवीला पण मस्त लागते. चला तर आता काढतो. हे इथं भरपूर आहे. आता मी काढतो होय भाजी.
काढ मग भाजी तू, मी जातो घरी आता.
हो हो पाहिजे मला मग दिसली नाही, या धुऱ्यानं भरपूर आहे भाजी. हे बघा भरपूर अशी भाजी आहे इथं. अशी भाजी दिसल्यावर कोणाचंही मन खायला होणार. हे बघा किती सारी भाजी काढून घेतली मी. यावरात भरपूर अशी भाजी आहे. आता याला मस्त घरी जाऊन धुवून घेते थोडं आणि मस्त चटपटीत भाजी तुम्हाला बनवून दाखवते. खायला मला माहित आहे, लहानपणी मी खायची, मस्त लागते. तर भाजी आता मी तोडायला घेतली आहे. तर रात्री म्हणजे काल खूप उशीर झालता, वावरातून आलो आणि खूप काम झालं, झोप लागून गेली, स्वयंपाक केला आणि झोपून गेली. तर ही भाजी आता मी तोडून हे पहा अशीच बांधून ठेवली होती, अशी ताजी ताजीच राहिली आहे बघा, ताजीच आहे आणखी पण. अशी फडक्यात बांधून ठेवायची, भाजी ताजीच राहते. आता मी याला व्यवस्थित तोडून घेते. तर आता ही सर्व भाजी तोडून घेतो मी व्यवस्थित आणि नंतर मी भाजी कशी बनवायची ते दाखवणार तुम्हाला. पहिले अशी व्यवस्थित तोडून घ्यायची पानं पानं, त्याच्या दांड्या वगैरे तोडायचे नाही, पानच तोडायचे.
अशी तोडल्यानंतर अशी तोडल्यानंतर मग स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायची आणि नंतर चिरायची धुतल्यानंतर. ते कशाला आणला? ठेवून दे, ठेवून दे घरात, ठेवून दे. हम्म. तर हे बघा मित्रांनो, पहिले तोडून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतली आणि हे पूर्ण पाणी मी सोकू दिलं आणि आता नंतर चिरून घेते याला. अशी बारीक चिरून घ्यायची आणि त्याला लागणारे साहित्य पण मी कापून घेतलं. हे बघा, हे बघा. तर दोन कांदे घेतले, एक लहान टोमॅटो आणि कढीपत्ता आणि चार पाच मिरच्या कापून घेतल्या आणि हे तुरीच्या डाळीचं ते फत्र्याला राहिलं त्या बेसन काढलेलं आहे जाडसर थोडंसं कळण्याचं. तर मित्रांनो आता मी चूल पेटून घेतलेली आहे. तर बघा पाणी चालूच आहे, आता आठ दिवस झाले लगातार पाणी चालूच आहे, त्याच्यामुळे ओला आहे सर्व आणि आपली चूल बी ते व्यवस्थित पेटत आहे. तर मी तेल टाकून घेतलं अडीच मापलं कढईमध्ये. तर तेल तापत आहे, थोडा टाइम लागणार. तर हे बघा भाजी व्यवस्थित मी चिरून घेतली बारीक अशी, जास्त बारीक नाही जास्त जाडसर नाही. हे बघा अशी चिरून घ्यायची. तर करोड कसल्याची भाजी खायला एक नंबर आणि त्यामध्ये म्हणजे आयुर्वेदिक गुणधर्म जास्त आहेत. ते म्हणते खोकला असला त्याला त्याचा रस काढून पितात म्हणते आणि त्वचा रोगासाठी एकदम मस्त आहे म्हणते. जे त्वचा रोग असला त्याला आठ दिवस लगातार ही भाजी खावी लागते म्हणते, अशी लावून काहीतरी आहे, मला आजी सांगत होती. आणि चवीला पण मस्त लागते. तर चांगलीच आहे ना मग खायची ना, चवीलाही चांगली आहे आणि आपल्या शरीरासाठी पौष्टिक असली तर खायला काही हरकत नाही. तर एक वेळा आणून करून बघा. तर याला करोड कसल्याची भाजी असे म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात हे मला माहित नाही, तर सांगा मला कमेंट बॉक्समध्ये तुमच्या इकडे काय म्हणतात म्हणून याला. माझ्या इकडे तर करोड कसला असे म्हणतात. तर तर माझे व्हिडिओ तुम्ही बघता आवडीने पण लाईक करत ना, तर लाईक करत जा. आवडत असतील तर आवडता म्हणूनच बघता, पण एक लाईकचं बटन दाबून देत जा तिथं. कमसे या व्हिडिओला तरी दहा तरी लाईक दे जा मला, एवढेच तुमच्याकडून मी अपेक्षा ठेवते. आपलं तेल तापलेलं आहे, बहुतेक तापलेलं आहे. तर हे बघा जिरं आणि मोहरी मी याच्यामध्ये टाकून घेते आणि हे चार पाच हिरव्या मिरच्या कापून घेतल्या, हे टाकते पहिले.
पहिली हिरव्या मिरच्या व्यवस्थित होऊन जाय होऊ द्यायच्या तेलामध्ये, मग बरोबर लागतात, नाहीतर कांद्याच्या नंतर टाकल्यात तर ते होत नाही बरोबर. तर पहिले तेलामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या जिऱ्यानंतर. तर हे बघा, जेव्हा आपण तुरीची डाळ करतो तेव्हा ते खालचा कळणा निघते ना, तो फतरा राहते त्याला, तर त्याचं बेसन दळून आणलेलं आहे मी, थोडंसं जाडसर असं. तर हे बघा असं जाडसर आहे आणि अशा भाज्यामध्ये खायला ते एक नंबर लागते, म्हणून असं दळून आणायचं आणि अशा आपण पालेभाज्या केल्या त्याच्यामध्ये टाकले की मस्त लागते. तर आता मी कांदा टाकून घेते, मिरच्या झाल्या. तर मित्रांनो ही भाजी कोणी युट्यूबवर टाकलेली नाही, मी सर्च मारलं पण दिसली नाही कुठंच. का कारण असं होतं सर्च मारा की याला काय म्हणतात तुमच्या इकडं, पण मला दिसलीच नाही. तर ते वेगळी होती, एक पात्राची भाजी होती, तर ती ही भाजी नाही आहे पात्राची, आणि फांगरीची म्हणते ती पण नाही आहे, त्याचे पानं मला वेगळे दिसले. तर याला करडू कसल्याची भाजी म्हणतात. तर तुम्हाला ओळखीची असेल तर मला सांगा, आमच्याकडे तर आवडीने खातात. आता हे कढीपत्ता मी टाकून देते, त्याच्यामध्ये कढीपत्ता मी टाकून घेतलाय, कढीपत्ता नंतरच टाकते मी. तर कांदा वगैरे व्यवस्थित झाला तर आता हे टोमॅटो टाकून देते. तर मित्रांनो चुलीवरच्या भाज्या तशाही खायला मस्त लागतात, कारण काय काय माहित, पण गॅसपेक्षा चुलीवरची मस्त लागते आणि त्यामुळे मी माझ्या चॅनलचं नाव Chulivarchi chav ठेवलाय. आणि मी माझ्या घरच्या भाज्या चुलीवरच टाकते, पोळ्या वाटलंच तर गॅसवर टाकते, पण भाज्या ही चुलीवरच टाकते मी, त्याची चव ही भन्नाट लागते. आपला कांदा वगैरे सर्व झालाय, टमाटर हे असं बारीक करून घ्यायचं, असा चम्मचने असं बारीक बारीक करून घ्यायचं. आणि आता मी याच्यावर हे टाकते. तर एक चमचा लाल तिखट घेतलाय, अर्धी चमचा हळद, अर्धी चमचा धणे पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घेतलाय. त्याच्यामध्ये आता टाकते मी.
तर मित्रांनो, जुन्या भाज्या हे म्हणजे आता कुणी फारशा करत नाही आहे, पण जुन्या भाज्यातनीच खरी ते ताकद आहे. तर मी त्या दिवशी केली होती आणि माझ्या ननदबाईला खायला दिली होती. वहिनी म्हणे याची चव तर भन्नाट लागत आहे म्हणे, तर त्यांच्या भावांना त्यांनी आणायला सांगितली. तर म्हणून म्हणते खाऊन बघा, जरा वेगळी चव पण चाखून बघा. आपल्या तोंड तेच ते खाऊन बोर झाले असाल तर अशा पण भाज्या करून बघा, खायला मस्त लागते आणि शरीरासाठी पण पौष्टिक आहेत. आणि हो, एक म्हणायचं आहे मला, तुमच्या सगळ्याचे मनापासून धन्यवाद. तुम्ही माझे पंधराशे सबस्क्रायबर कंप्लीट करून दिलेले आहे. तर असाच सपोर्ट देत राहा आणि अशाच मी रेसिपी नवनवीन तुम्हाला दाखवत राहील. चटणी मीठ हे व्यवस्थित झालंय. आता मी याच्यामध्ये भाजी टाकून घेते. आणि पावसाळ्याची रानामध्ये कुठेही तुम्हाला ही भाजी मिळणार. पावसाळ्यामध्येच ही जास्त निघते, दुसऱ्या सीझन मध्ये तुम्हाला दिसणार नाही, पण पावसाळ्यामध्ये कुठेही तुम्हाला मिळून जाणार. आणि माझ्या हे वावरामधली दाखवलीच आहे, खूप निघाली होती. हे भाजी आता व्यवस्थित पूर्ण चिमून गेलेली आहे. हे बघा, तर याच्यावर असं बेसन टाकून द्यायचं मग. तर मित्रांनो, आता ही भाजी आहे ना, तर पाच मिनिटासाठी हे झाकण मी उखड याच्यावर ठेवून देते. असं चम्मच ठेवायचा ना, उखड झाकण ठेवायचं, पूर्ण नाही ठेवायचं, त्यामुळे ते मस्त मोकळी मोकळी होणार. तर जास्तीत जास्त पाचच मिनिटं लागणार आता भाजी व्हायला. तर मस्त आता मग मी जेवण करते. तर मित्रांनो, चुलीचा एकच प्रॉब्लेम आहे की पावसाळ्यामध्ये ते अजिबातच पेटत नाही. आता लावून जाऊ, आता येऊन जाऊन एवढं कोशिश केली, आता पेटली आहे बरोबर, म्हणजे होत आता भाजी होत आली आणि चूल पेटली आहे. आतापर्यंत लय परेशान केलं आणि पावसाळ्यामध्ये पेटत नाही, पण हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये जबरदस्त लागते चुलीमध्ये. त्याला पाण्याची आवश्यकता नाही, तर अशी जबरदस्त पेटते. पण पावसाळा थोडासा भारी जाणार तर काही हरकत नाही, टाळू आम्ही, एवढे ऍडजस्ट होऊन जाईल.
अशी खालची खरड खायला मस्त लागते ना हो?
हम्म.
याची निघत नाही, बेसनाची मस्त लागते. बे कढईला घालून राहिली.
झाली का रेडी?
थांबा पाच मिनिटं थोडे आता डबल झाकण काढला. दोनच मिनिटं, पाच मिनिटं नाही, असं उपर झाकण झाली. आता मी काढायला प्लेट वगैरे काही आणतो. तर मित्रांनो आता आपली भाजी तयार झाली आहे. तर आता याचं झाकण काढते मी. तुम्ही बघा मस्त मोकळी मोकळी अशी भाजी झाली आहे तयार. हे बघा. तर आता आता मी याला काढून घेते. चूल आता पेटून राहिली. कसा वास येत आहे हो?
वास तर जबरदस्त येत आहे.
हा, भाजी जबरदस्तच झाली असेल. तर करोड कसल्याची भाजी तयार झाली आहे. तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. अशीच तुम्हाला रेसिपी दाखवत राहील. तर या मग जेवायला. भाजी एवढी जबरदस्त लागून राहिली, एक वेळ करून बघा, जबरदस्त झाली आहे. खायला त्याची चव मस्त, म्हणजे फांदीच्या भाजीपेक्षा तर लय मस्त लागून राहिली. तशी पण त्याच्यापेक्षा मस्त. चला या मग जेवायला, मस्त झाले.